नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान हे लांबतच चाललेलं आहे. भरपूर शासनाचे नवीन तारीख आली, तारखेप्रमाणे 26 सप्टेंबरला जमा होणार होतं, पण परत आता नवीन तारीख देण्यात आलेली आहे, ती म्हणजे 29 सप्टेंबर. तर मंडळी, आता कृषी वितरण सोहळा पार पाडणार आहे आणि त्या दरम्यानच आता शेतकऱ्यांना हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. 26 सप्टेंबरला जे अनुदान वितरित केलं जाणार होतं ते आता कॅन्सल करून परत तारीख वाढवण्यात आली आहे आणि ती आता 29 तारीख देण्यात आलेली आहे. तर मंडळी, आता यामध्ये पहिल्या टप्प्यात जे शेतकरी पात्र झालेले कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भात जिल्हे, ते पण आता आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, चला माहितीला सुरुवात करूया. आणि मंडळी, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, पहिल्या टप्प्यात जे जिल्हे पात्र आहेत आणि ती शेतकरी संख्या आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी, तसेच अहमदनगर जिल्ह्यामधून 2,58,002 शेतकरी, तसेच कोल्हापूर जिल्ह्यामधून 3,00,128 शेतकरी पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 47,600 शेतकरी पात्र झालेले आहेत. संभाजीनगर जिल्ह्यामधून 2,11,216 शेतकरी पात्र झालेले आहेत. तर जळगाव जिल्ह्यामधून 1,96,448 शेतकरी पात्र झालेले आहे. त्यानंतर मंडळी, जालना जिल्ह्यामधून 3,20,066 शेतकरी पात्र झालेले आहेत. धुळे जिल्ह्यामधून 41,725 शेतकरी पात्र झालेले आहे. मंडळी, धाराशिव जिल्ह्यामधून 2,10,019 शेतकरी पात्र झालेले आहेत. मंडळी, नंदुरबार जिल्ह्यामधून 41,154 शेतकरी पात्र झालेले आहेत. मंडळी, नागपूर जिल्ह्यामधून 52,725 शेतकरी पात्र झालेले आहेत. नांदेड जिल्ह्यामधून 3,52,993 शेतकरी पात्र झालेले आहेत. आता मंडळी, नाशिक जिल्ह्यामधून 95,706 शेतकरी पात्र झालेले आहेत. पुणे जिल्ह्यातील 18,518 शेतकरी पात्र झालेले आहेत. परभणी जिल्ह्यामधून 2,96,634 शेतकरी पात्र झालेले आहेत. बुलढाणामधून टोटल 2,96,853 शेतकरी पात्र झालेले आहेत. बीड जिल्ह्यामधून 3,66,059 शेतकरी पात्र झालेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामधून 2,00,965 शेतकरी पात्र झालेले आहेत. मंडळी, लातूर जिल्ह्यामधून 2,44,712 शेतकरी पात्र झालेले आहेत. वर्धा जिल्ह्यामधील 80,491 शेतकरी पात्र झालेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये 1,62,670 शेतकरी पात्र झालेले आहेत. मंडळी, सांगली जिल्ह्यामधील 23,762 शेतकरी पात्र झालेले आहेत. सातारा जिल्ह्यामधून 89,109 शेतकरी पात्र झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 49,419 शेतकरी पात्र झालेले आहेत. तर हिंगोली जिल्ह्यातील 2,11,830 शेतकरी पात्र झालेले आहेत.
गडचिरोलीमधून 1193 शेतकरी पात्र झालेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामधून 2 आणि भंडारा जिल्ह्यामधून 454 शेतकरी पात्र झालेले आहेत. तर मंडळी अशा प्रकारे आता ह्या पहिल्या टप्प्यातलं अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. तर मंडळी अजूनही तुम्ही जर आधार लिंक केलं नसेल, KYC केली नसेल तर करून घ्या आणि ज्यांची KYC झालेली आहे त्यांना हे अनुदान त्यांच्या खात्यावर 29 सप्टेंबर रोजी कृषी महोत्सवात कृषी वितरण सोहळा पार पडणार आहे आणि त्याच दरम्यान हे अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. तर मंडळी हे होतं कापूस सोयाबीन अनुदानासंदर्भातलं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.